नमस्कार. गायकवाडांच्या घरामध्ये खूपच गोंधळ माजलेला असतो. देविकाने जोरामध्ये हंबरडाच फोडलेला असतो. ती मोठमोठ्याने रडत असते, कारण तिचा भूतकाळ सर्वांसमोर आलेला असतो. निरूपा तर चांगलीच चेवताळलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, हद्द पार केलीस तू देविका, हद्द पार. अगं एक नंबरची खोटारडी निघालीस तू. तुझ्यावरती विश्वास ठेवला मी, पण तू मात्र खोटारडी निघालीस, खोटारडी. तेव्हा लगेच देविका म्हणते, आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून नाही केलं. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, पुरे झालं आणि मला आई बोलायचं नाही. परत जर का मला आई बोलण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा जीभ भासडेन तुझी. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, पुरे झालं, माझं पंकजवरती मनापासून प्रेम होतं म्हणून मी सत्य लपवलं. आई काय करू मग? अहो तुम्ही फक्त आणि फक्त प्रॉपर्टी भरपूर असणाऱ्या मुलीशीच लग्न करून देणार असं सांगत होतात आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटत होतं. खरं सांगायचं तर माझा बाप श्रीमंत नाही किंवा मी श्रीमंताघरची नाही हे जर का तुम्हाला समजलं असतं तर कदाचित तुम्ही माझं लग्न पंकजशी लावून दिलंच नसतं. आई मला मुद्दामून हे सर्व करावं लागलं, तेही नाटक. प्लीज I please माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्ही असं वागू नका आई. त्यावेळेला मात्र मीरा बोलते, अगं हे सर्व नाटक करायची गरजच काय होती तुला? खरं सांगायचं तर तू असं वागायला नको होतंस. तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा लगेच निरूपा मोठ्याने बोलते, ए हे बघ देविका, उगाच मला तुझ्याशी वाईट वागायला भाग पाडू नकोस. तुझं थोबाड घे आणि आत्ताच्या आता इथून चालती पड. तेव्हा लगेच देविका बोलते, मी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा पंकज बोलतो, तुला तर इथून जावंच लागेल, तू मला या घरात नको आहेस देविका, आत्ताच्या आता चालती पड. तेव्हा लगेच देविका बोलते, म्हणजे पंकज एक गोष्ट सांग पंकज, म्हणजे तू किती खोटारडा आहेस. खरं सांगायचं तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. पंकज तू एवढा खोटारडा कसा काय वागू शकतोस? तेव्हा लगेच पंकज बोलतो, पुरे झालं, माझ्याशी बोलताना नीट विचार करायचा. आणखीन एक गोष्ट, हो फक्त आणि फक्त तुझा बाप श्रीमंत आहे म्हणूनच मी तुझ्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला, नाहीतर माझं काही तुझ्यावरती प्रेम आहे असं वगैरे काही नाही. मला फक्त आणि फक्त प्रॉपर्टी महत्त्वाची. हे ऐकल्यानंतर मात्र खूपच राग निरूपाला आलेला असतो. निरूपा म्हणते, बबड्या अरे हिने फसवलंय आपल्याला, हिला बाहेर काढ.
तेव्हा मात्र देविका बोलते, पुरे झालं. त्यावेळेला मीरा बोलते, देविका तुला कधीच या गोष्टीची भीती नाही का वाटली की खरोखर तू जे वागत होतीस ते चुकीचं वागत होतीस देविका? मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. एक नंबरची खोटारडी निघालीस तू देविका. तेव्हा मात्र देविका बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीवरती काहीच बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मीरा, मला हे समजायला पाहिजे होतं की मी खूपच चुकीचं वागलीये. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाईसाहेबांना फक्त प्रॉपर्टी असलेली सून पाहिजे. त्या रियाशी चांगलं का वागतायत? तर ते रिया त्या आईबापाची एकुलती एक मुलगी आहे म्हणून, बाकी काही नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, तू काय ठरवलंयस ग, माझ्याविषयी चांगलं बोलायचं नाहीच ठरवलंयस का? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, तुमच्याविषयी चांगलं बोलण्यासारखं काय आहे? मुळात तुम्ही कधीच चांगलं वागू शकतच नाही. त्यावेळेला मात्र निरूपा बोलते, बस झाला मीरा, बस झालं, माझ्याशी जास्त शहाणपणा करू नकोस, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट करेन. तेव्हा लगेच सत्यजित बोलतोय, गप्पा बस, कोण समजतेस कोण ग तू निरूपा? तू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा माझ्या बायकोशी धड बोलायचा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अरे काय चाललंय काय तुमचं? आणि निरूपा, तुझ्या का गोष्टी लक्षात येत नाही? ती कितीही झाली तरी आपल्या घरची सून आहे आता. अगं मान्य आहे तिचा बाप श्रीमंत नाही, ती खोटं बोलली. देविका तू आम्हाला फसवलंस, तू खोटं बोलायची गरज नव्हती. पण देविका तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि त्या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच देविका म्हणते, बाबा मला सगळं पटतंय, मी खूपच चुकीचं वागली आहे, मला कळतंय, पण बाबा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. मी मुद्दामून नाही केलं हो बाबा, माझा नाईलाज झाला आणि मला हे सर्व करावं लागलं, कारण माझं पंकजवरती प्रेम होतं. तेव्हा मात्र मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, ते काही असलं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू जे काही वागलीस ना ते चुकीचंच वागलीस. तेवढ्यात मात्र लगेच मीरा बोलते, बघितलंस काय आहे ना देविका, श्रीमंता घरची जर का सून असतीस तर कदाचित आता बाईसाहेब तुझ्याशी असं वागल्याच नसत्या. देविका तुला खोटं बोलायची गरजच नव्हती, खरं तर तुझंच चुकलं, तू असं कसं काय वागलीस तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो.
त्यावेळेला देविका निरूपाचे पाय धरते आणि म्हणते, आई प्लीज, माझं चुकलं, पण मी पंकजच्या प्रेमापोटी हे सर्व केलं. तेव्हा मीरा बोलते, देविका अगं जरा स्वतःचा मान जप, कशाला पाय धरतेस? अगं ज्याच्यासाठी पाय धरतेस तो तरी तुझ्या बरोबर आहे का? देविका अगं त्याचं तुझ्यावरती प्रेम नव्हतं तर तुझ्या प्रॉपर्टीवरती, तुझ्या पैशावरती प्रेम होतं, म्हणून तर त्याने तुझ्याशी लग्न केलं. आता तूच विचार कर नक्की काय करायचं आहे ते. तेव्हा मात्र देविका बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे आता मला कोणाच्या सोबतही लागायचं नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, आता या विषयाचा विचार करण्यापेक्षा लवकरात लवकर सगळं काही मला नीट केलंच पाहिजे. तेव्हा मात्र देविका खूपच गांगरलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची देविका, कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच देविका निरूपाला म्हणते, आई प्लीज समजून घ्या. पण निरूपा मात्र कुत्र्यासारखं देविकाला घराबाहेर हाकलते आणि देविकाला म्हणते, आजपासून माझ्या घरात यायचं नाही. त्यावेळेला मीरा बोलते, काय करताय तुम्ही बाईसाहेब? देविका या घरची सून आहे, तुम्ही तिच्याशी असं नाही वागू शकत, जरा तरी विचार करा. त्यावेळेला लगेच मीरा असं बोलताच निरूपा बोलते, गप्प बस, जास्त शहाणपणा करू नकोस आणि मला नाही शिकवायचं मी काय करायचं आणि काय नाही ते, तुझं तू बघ. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा नको, तू माझ्यासाठी उगाच स्वतःवरती सगळं ओढून घेऊ नकोस. मला आज कळालं मीरा, मी तुझ्याशी किती चुकीचं वागले ते. खरं तर मीरा मी तुझ्याशी चांगलं वागायला पाहिजे होतं, पण मी मात्र नको त्या माणसांची साथ दिली आणि तुझ्या विरोधात कट कारस्थान करायला लागले आणि त्याची शिक्षा मला देवानी दिली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा देविकाची साथ देईल का आणि देविका गायकवाडांच्या घरात पुन्हा संसार करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.